अनुरूपमध्ये माझ्याकडे अनेक मुलं मुली काउन्सिलिंगसाठी येत असतात आणि बहुतांश वेळेला ही मुलं मुली मला असं सांगत असतात की लग्नानंतरचं आमचं माझ्या पार्टनरबरोबरचं नातं हे मैत्रीचं आम्हाला असायला पाहिजे, आमचं नातं मैत्रीपूर्ण असायला पाहिजे. पण ज्या वेळेला मी त्यांना मैत्रीची व्याख्या विचारते, डेफिनेशन विचारते, त्यावेळेला मात्र त्यांना ती सांगता येत नाही. खरं सांगायचं तर मित्रमैत्रीण असतानाचं जे वागणं बोलणं असतं ते वेगळं असतं, लग्नानंतर नवरा बायको झाल्यावरचं वेगळं असतं. त्याची कारणं नेमकी काय असतात? तर ज्या वेळेला एखादी माझी मैत्रीण असते, एखादा माझा मित्र असतो, त्यावेळेला आपल्याला त्याचं संबंध वागणं बोलणं, त्याची मतं आपल्याला पटतातच असं होत नाही, पण आपण सोडून देतो की नाही. मग नवरा बायकोच्या नात्यामध्ये मात्र हे सोडून देणं जे असतं ते आपल्याला का बरं जमत नाही? हे जर जमलं तर निश्चितपणाने लग्नानंतरचं आपलं जरी आपण नवरा बायको असलो तरी ते नातं मैत्रीचं निश्चितपणाने होऊ शकतं.